नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधी दिग्रसच्या 7 संचालकाविरुद्ध गुन्हे दाखल. 44 कोटी रुपयाचा अपहार करून ठेवीदारांना व्याजाचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या दिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधीच्या 7 संचालकाविरुद्ध पोलिसांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड दिग्रसच्या मुख्य शाखेत अनेक ग्राहकांच्या करोडो रुपयाच्या ठेवी होत्या. यावेळी ग्राहक आपल्या ठेवी विड्रॉल करण्याकरिता गेले असता विड्रॉल होत नव्हता. तसेच अध्यक्षासह मोरे कुटुंब गेल्या 10 दिवसापासून not reachable आहे. त्यातच दिग्रस पोलीस निरीक्षक यांनी घटनेचे गांभीर्य व ठेवीदारांचा आक्रोश बघून ज्यांची फसवणूक झाली अशांनी पोलीस स्टेशन दिग्रसला तक्रार करण्याचे आवाहन करताच दिग्रस, पुसद, नेर, आर्णी, दारव्हा येथील 200च्या वर ठेवीदारांनी तक्रारी केल्या. एकूण 44 कोटी रुपयाचा अपहार केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. तक्रारकर्त्यांनी 7 आरोपींनी गुन्हेगारी स्वरूपाचा कट रचून व संगनमत करून जास्त व्याजाचे आमिष दाखवून आकर्षक स्कीमद्वारे दिग्रस, दारव्हा, नेर, आर्णी, पुसद येथील ठेवीदारांच्या ठेवीचा अन्यायाने विश्वासघात करून 44 कोटी रुपयाचा अपहार करून फसवणूक केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. तक्रारीवरून पोलीस अधीक्षक यवतमाळ व उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांच्या परवानगीने तपास अधिकारी सेवानंद वानखडे, पोलीस निरीक्षक दिग्रस यांनी प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल तसेच 2 महिला संचालिका यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहे. पुढील तपास SDPO Chilumula Rajinikanth यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे करीत.